काल त्यांनी काय म्हणलंय, विक्रम नोंद केलेले. मला आमदार साहेबांना एवढंच विचारायचं आहे, काल तुम्ही जो जयंत पाटील साहेबांना तो विचारलेले आहे आणि त्यांना बोललेले आहे, कुठल्या बेसवर बोललेले ही तुम्ही जतच्या जनतेने सांगा. का बाबा जयंत पाटील साहेब जतचं काय कारकून आहे का, जतचा आमदार आहे का, जतचा सभापती आहे का, जतचं काय आहे? त्यांनी जिल्ह्याचा लोकप्रतिनिधी आहे, राज्याचा लोकप्रतिनिधी आहे, खरं आहे. पण हिथं जो घडलेला वडार समाजाचा एक गरीब कुटुंबातली माणूस आत्महत्या केल्यानंतर बाबा ती जयंत पाटलावर तुम्ही नारळ फोडायचा धंदा तुम्ही करताय म्हणलं तर ही जतच्या जनतेने काय समजावं? म्हणजे जयंत पाटील साहेबांना बोलायचा उद्देश तर तुमचं काय? काय बाबा सगळं जयंत पाटीलच्या नाव साहेबांच्या नावावर नारळ फोडल्यावर मी बचाव होतोय असं आहे का? नाही, सगळं जयंत पाटील साहेबांसारख्या माणसाला शिव्या दिल्यानंतर लहान पोर पण लहान काय पिल्लू पिल्लू आहे त्यांना काय, त्यांना शिव्या देते आमचं काय असं समजून घेऊन गप बसायचं काय? नेमकं ही जनतेला तुम्ही कृपा करून आमदार साहेबांनी सांगावं, कारण जनतेने खरंच या तालुक्याच्या जनतेने खरंच सांगलीत आणि जिल्ह्यात म्हणतात की खुळे आहे, पण ह्या तालुक्यातली जनते खुळे नाहीये. कुणाला कुठं दाखवायचं कुठं बसवायचं ताकद सुद्धा या जनतेचं आहे म्हणून तुम्ही विसरू नका. पण जयंत पाटील साहेबांना वरच्यावर तुम्ही शिव्या देता, काय सुपारी घेतलं बी कळत नाही, कुणाचं काय ते सांगणं म्हणून बोलताय काय कळत नाही. काय जयंत पाटील साहेबांना आणि विक्रमदादांना बोलल्यावर तुम्ही मोठं होणार असेल त्याचं काय उत्तर नाहीये. पण एवढं सांगतो, जयंत पाटील साहेब एक डोंगर आहे, एक समुद्र आहे. मला या संदर्भात एक गोष्ट लक्षात येते, कारण का एकोणीसशे बासष्ट पासष्ट साली पुण्यामध्ये येरवडा शनिवारवाडामध्ये यशवंतराव चव्हाण साहेबांचा एक कार्यक्रम होता पाच तारखेला एकोणीसशे बहुतेक बासष्ट काय आहे का पासष्ट आहे ते. त्याच्या अगोदर त्या गावात त्या खोटं व्हायचा वेळ आता तालुक्याचे काय प्रश्न आहे, कारण आता पूर भागामध्ये सर्वकडे पाऊस आलेले आहे, एकामेका गावात जाण्या येण्यासाठी आता रस्ता सुद्धा बंद आहे. असल्या परिस्थितीत ते तालुक्यातले विचार करा. आणि तोंडावरती मिशा आलेले आलेले ती लोक जयंत पाटील सारख्या माणसावर टीका करतात, ही जनतेचं आणि तालुक्याचं दुर्दैव आहे. अजून मिशा तरी येऊ दे, मग तुम्ही टीका करा जयंत पाटलांच्या वरती. अरे जयंत पाटील म्हणलं तर कुठेतरी खेळण्याचं वस्तू नाहीये. एवढ्याच त्या संदर्भात सांगतो, ती वडार समाजाचा तो सर्वसामान्य कुटुंबातली ओबीसी समाजातली जो कार्यकर्ता आहे त्यांना आम्हाला मनापासून त्या ग्रस्तांना आम्हाला सगळ्यांना ही सांत्वन करायचंय. कारण का त्यांनी आत्महत्या केलेली आहे किंवा आत्महत्या प्रवृत्ती केलेली आहे, असं ती परिस्थिती आहे. सगळ्यांनी पोलीस यंत्रणेने खोल त्याची चौकशी करा, कोण असेल तर त्याला शिक्षा करा, पण कुणाच जर दबाव खाली कोण तर त्याच्यातले आम्ही नाही असले म्हणून दुसऱ्यांच्यावर डोंगर फोडायचं असेल तर त्यांचा सखोल चौकशी व्हावा. आणि आज या ठिकाणी बरेच नेते मंडळी काल.